फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन विरुद्ध आमदार रवी राणा यांनी काही आठवड्यापूर्वी विधिमंडळात आवाज उठविला होता. पोलीस टोलनाका तयार करून ट्रक अडवितात, पैसे वसूल करतात असा आक्षेप राणा यांनी घेतला होता. आता मात्र फ्रेजरपुरा पोलिसांनी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती वाहून नेणाऱ्या विरुद्ध धडक कारवाईला सुरुवात केली आहे. इतर जिल्ह्यातून अवैध रेती ट्रकमध्ये भरून शहरात नो एंट्री वगळता रात्री रेतीचे ट्रक आणले जात आहे. यात फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत विद्यापीठ चौकातून रात्री 11 नंतर विना रॉयल्टीचे रेतीचे प्रमाण वाढतच आहे. अशातच 25 मार्चला फ्रेजरपुरा पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू यांच्यासह पोलीस ताफ्याने आशियाना क्लब जवळील पंचवटी चौकात नाकाबंदी करून अवैध रेती ट्रक चालकाविरुद्ध कारवाई करण्यात आली. MH 34 A 5186 ट्रकला अडवून ट्रकची तपासणी केली. त्यात 2 ब्रांच कंधान रेती अंदाजे किंमत 12,000ची रेती आढळून आली. ट्रक चालक आरोपी अज्जू पिरू चौधरी याला कंधान रेतीची रॉयल्टीबाबत विचारणा केली असता त्याच्याजवळ कोणतेही कागदपत्रे आढळून आले नाही. यावरून कंधान रेती चोरी करून अवैध वाहतूक केल्याने आरोपी विरुद्ध कलम 379 भादवी गुन्हा दाखल करून रेतीसह ट्रक जप्त करण्यात आला आहे. या पोलीस स्टेशन हद्दीत अशाच धडक कारवाई पोलीस राबविणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.